दहिगाव खून प्रकरण, सर्व आरोपींना अटक करून कठोर कारवाईची ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. दिनांक 29 ऑगस्ट रोजी दहिगाव गावच्या बाहेरील विरावली रस्त्यावर खारवा शिवारात घडलेल्या इम्रान युनुस पटेल वय वर्ष 21 या तरुणाच्या निर्घृण खुनानं जिल्हा हादरून गेलाय. या खून प्रकरणावरून समाजात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे जळगाव जिल्हा अध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात म्हटलं आहे की या प्रकरणात दोन आरोपी पोलीस कोठडीत असले तरी प्रत्यक्षात 6 ते 7 जणांनी मिळून हा खून केल्याचा ठोस संशय आहे. त्यामुळे पोलिसांनी विलंब न करता सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कलमांखाली गुन्हा दाखल करावा. तसेच मृतक इम्रान पटेल यांच्या कुटुंबियांना तातडीनं शासकीय आर्थिक मदत व संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी गुंड प्रवृत्ती व अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करून परिसरात कायदा व सुव्यवस्था राखावी अशीही मागणी करण्यात आली आहे. अन्यथा संघटनेला जन आंदोलन उभारावं लागेल असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेनं दिलाय. यावेळी उपस्थित मान्यवर व पदाधिकारी युवा रावेर तालुका अध्यक्ष जितू इंगळे, युवा उपाध्यक्ष श्रावण भालेराव, तालुका सचिव पवन गाढे, शहर अध्यक्ष आदित्य गजरे, निखिल भालेराव, लकी तानसर, भारत बारेला यावल आदी मान्यवर उपस्थित होते. DSP news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.